मित्रांनो, नवीन वर्षात म्हणजेच 1 जानेवारी 2025 पासून काही महत्त्वाच्या गोष्टींमध्ये खूप मोठे बदल होणार आहेत, ज्यामध्ये काही गोष्टींमध्ये सर्वसाधारण व्यक्तींचा खूप फायदा होणार आहे. सोबतच काही गोष्टींमुळे या ठिकाणी सर्वसाधारण लोकांच्या खिशावरती भार देखील पडणार आहे. तर 1 जानेवारी 2025 पासून कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टींमध्ये बदल होणार आहे, तसेच कोणत्या गोष्टींमुळे आपल्याला फायदा होणार आहे आणि कोणत्या गोष्टी आपल्या खिशावरती भारी पडणार आहेत, याबाबत सविस्तरपणे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, नवीन वर्षामध्ये म्हणजे 2025 मध्ये पहिला जो सर्वात मोठा बदल होणार आहे तो म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये. मित्रांनो, जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना 1500 रुपये प्रमाणे हप्ता हा दरमहा हप्ता हा मिळत आहे. परंतु 2025 मध्ये या ठिकाणी लाडक्या बहिणींना 1500 रुपयावरून 2100 रुपयांचा हप्ता हा लाडकी बहीण योजनेचा दरमहा मिळणार आहे. याबाबत निवडणुकीच्या अगोदर महायुती सरकारने घोषणा देखील केलेली आहे, परंतु त्यांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये घेण्यासाठी काही महिने थांबण्यासाठी सांगितले होते. त्यामुळे आता या ठिकाणी 2025 मध्येच लाडक्या बहिणींना 1500 रुपयावरून 2100 रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे. साधारणतः एप्रिल महिन्यापासून महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपये प्रमाणे मिळण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये 2025 मध्ये म्हणजेच नवीन वर्षामध्ये बदल हे आपल्याला दिसून येणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा बदल होणार आहे मित्रांनो, तो शेतकऱ्यांसाठी. होय मित्रांनो, आता शेतकऱ्यांना या ठिकाणी विना गॅरंटी कर्ज हे मिळणार आहे. मित्रांनो, 2025 मध्ये आता शेतकऱ्यांना कर्ज घेण्यासाठी कोणत्याही प्रकारची गॅरंटी देण्याची आवश्यकता नाही आहे, कारण की आता RBI शेतकऱ्यांना कोणत्याही हमीशिवाय म्हणजेच गॅरंटीशिवाय 1 जानेवारी 2025 पासून 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज हे देणार आहे आणि ते सुद्धा विना गॅरंटी, कुठल्याही प्रकारची तुम्हाला त्या ठिकाणी हमी हे द्यायची नाही आहे. तुम्हाला विदाऊट गॅरंटी या ठिकाणी 2 लाखांपर्यंतचे कर्ज हे दिले जाणार आहे. पूर्वी मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांना हे कर्ज 1,60,000 रुपयापर्यंतचे मिळत होते, परंतु आता या ठिकाणी लिमिट वाढवून शेतकऱ्यांना आता या ठिकाणी विना गॅरंटी 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज हे देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी या ठिकाणी आवश्यकतेनुसार 2 लाखांपर्यंतचे कर्ज हे कुठल्याही गॅरंटीशिवाय घेऊ शकतात. त्याच्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा बदल मित्रांनो नवीन वर्षामध्ये होणार आहे तो पेन्शनधारकांसाठी. होय मित्रांनो, या ठिकाणी आता पेन्शनचे पैसे तुम्ही 2025 पासून कुठल्याही बँकेमध्ये काढू शकतात. मित्रांनो, 1 जानेवारीपासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पेन्शन काढण्याचे नियम हे सोपे केलेले आहेत. आता पेन्शनधारकांना देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शन काढता येणार आहे आणि यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची गरज भासणार नाहीये. अशा पद्धतीने या ठिकाणी पेन्शनधारकांसाठी एक सुविधा उपलब्ध होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढचा जो बदल होणार आहे तो म्हणजे मुदत ठेवीचे नियमांमध्ये बदल. होय मित्रांनो, या ठिकाणी मुदत ठेवीचे नियमांमध्ये देखील बदल हे होणार आहेत. RBIने NBFC आणि HFC साठी मुदत ठेवीची संबंधित नियम हे बदललेले आहेत. या बदलाअंतर्गत ठेवीची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी काही आवश्यक तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. लोकांकडून ठेवी घेणे, मालमत्तेचा काही भाग सुरक्षित ठेवणे आणि ठेवीचा विमा करणे हे बदल या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढचा जो महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे रेशन कार्ड संबंधित. होय मित्रांनो, या ठिकाणी 31 डिसेंबर 2024 ही जी काही तारीख आहे ती रेशन कार्ड धारकांसाठी KYC करण्याची अंतिम मुदत आहे. या मुदतीपर्यंत सर्व रेशन कार्ड धारकांना त्यांच्या रेशन कार्ड संबंधित KYC ही करावी लागणार आहे. ही KYC तुम्ही तुमच्या जवळच्या रेशन दुकानावरती जाऊन त्या ठिकाणी तुमच्या रेशन कार्डवरती जेवढ्या पण कुटुंबीय सदस्यांचे नावे असतील त्या सर्वांची KYC तुम्हाला करून घेण्यासाठी शासनाकडून सांगण्यात आले होते. आणि या ठिकाणी 31 डिसेंबर 2024 पर्यंत तुम्हाला ही KYC करण्यासाठी शासनाकडून आवाहन करण्यात आलेले आहे. परंतु जर समजा तुम्ही या मुदतीमध्ये तुमची KYC ही करू शकले नाहीत तर मात्र तुम्हाला 1 जानेवारी 2025 पासून तुमचे रेशन बंद होऊ शकते किंवा तुमचे रेशन कार्ड हे रद्द देखील होऊ शकते. त्यामुळे 31 डिसेंबरपर्यंत ज्यांची KYC बाकी असेल त्यांनी रेशन कार्डवरची KYC ही पूर्ण करून घेणे हे बंधनकारक असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढचा जो नवीन वर्षामध्ये बदल होणार आहे तो म्हणजे सिलेंडरच्या किमतीमध्ये. होय मित्रांनो, सिलेंडरच्या किमतीमध्ये या ठिकाणी वाढ होण्याची शक्यता आहे. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल कंपन्या LPGच्या किमतींचा आढावा घेतात. गेल्या काही महिन्यांपासून घरगुती LPG सिलेंडरच्या किमतीत बदल झालेले नाहीत, पण व्यावसायिक सिलेंडरच्या दरात सातत्याने वाढ झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी सिलेंडरच्या किमतीमध्ये 2025मध्ये काही प्रमाणात वाढ होण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, 2025मध्ये सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे कारच्या किमतींमध्ये वाढ. या ठिकाणी प्रमुख ऑटोमोबाईल कंपन्या वाहनांच्या किमतींमध्ये वाढ करणार असल्याची शक्यता आहे. उत्पादन खर्चामध्ये वाढ झाल्यामुळे वाहनांच्या किमतीमध्ये वाढ होणार असल्याचे कंपन्यांकडून कारण हे देण्यात आलेले आहे. जवळपास 3% वाहनांच्या किमतींमध्ये वाढ ही होऊ शकते असे देखील सांगण्यात आलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या ठिकाणी या प्रमुख गोष्टींमध्ये 2025मध्ये म्हणजेच नवीन वर्षामध्ये बदल हे आपल्याला दिसून येण्याची शक्यता आहे. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.